हरिओम. सोमप अमृतप सोम पुरुजित पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसंधो दाशार्ह सात्वतांपती. श्री विष्णू सहस्त्रनाम श्लोक क्रमांक सदुसष्ट आणि नाम आहे पाचशे तीन. सोमपः यज्ञामध्ये सोमरस पिणारा. सोमपा त्रैविद्या माम सोमपाः पूतपापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतीं प्रार्थयन्ते. गीता नऊ वीस. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्गलोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पापकर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्यलोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी देवांप्रमाणे दिव्यभोग उपभोगतात. ऋक यजु साम हे तीन वेदाध्ययन करणारा विद्वान भगवंतांना तत्वतः जाणण्याचा प्रयत्न करतो. अशा सोमपह श्री विष्णूंचे निर्हेतुक चिंतन करू. पाचशे चार. अमृतपह देवतांना अमृत पाजून स्वतः अमृतपान करणारा. स्वर्गीय अमृत. काही ठराविक पुण्यसंचय झाल्यास देवतांबरोबर स्वर्गलोकात जाऊन अमृतपानाचा अधिकार प्राप्त होतो. राजा शर्यातीच्या तरुण सुंदर सुकन्येचा विवाह वृद्ध कुरूप महर्षी च्यवनांशी होतो. पण तिचे पातिव्रत्य पाहून अश्विनी कुमार प्रसन्न होतात. ते च्यवन ऋषींचा कायापालट करून त्यांना तारुण्य आणि तेज बहाल करतात. म्हणून च्यवन ऋषी शर्यातीकडून सुकन्येच्या पित्याकडून सोमयज्ञाचे अनुष्ठान करून अश्विनी कुमारांना ते वैद्य असल्यामुळे सोमपानाचा अधिकार नसल्यामुळे सुद्धा त्यांच्या प्रभावाने सोमपानाचा अधिकार मिळवून देतात. म्हणून अमृतपह असे श्री विष्णूंचे नाव समर्पक आहे. पाचशे पाच. सोमह चंद्ररूपाने औषधी वाढविणारा. चंद्रलोक जो सूर्याच्याही वर आहे. न विदुः सोमते मायाम ये च नक्षत्र योनयः त्वमादित्य पथा उधर्व ऊर्ध्वं ज्योतिषां चोपरिस्थितः. पद्मपुराण सृष्टी एक्केचाळीस एकशे अठ्ठावीस. पुष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मक. गीता पंधरा तेरा. चंद्र शुक्ल पक्षात पोषक आणि कृष्ण पक्षात शोषक असतो. शुक्ल पक्षात चंद्राच्या रसमधुर किरणांनी अमृत वर्षाव होत असल्याने लता वृक्ष पुष्ट होतात आणि सुपुष्पित आणि सुफलित होतात. मातेच्या उदरात स्थित असलेला शिशुही शुक्ल पक्षात वृद्धीला प्राप्त होतो. नेत्रांनी जे आपण पाहतो ते चंद्रमंडळ आहे. चंद्रमंडळाच्याही वर चंद्रलोक आहे. चंद्रामध्ये प्रकाशाबरोबर अमृत वर्षाव करण्याची ही शक्ती आहे. ते अमृत अगोदर चंद्रलोकातून चंद्रमंडळात येत असते आणि मग चंद्रमंडळातून भूमंडळावर येत असते. येथे औषधी पदाच्या अंतर्गत गहू, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे अन्ने समजावेत. चंद्राकडून पुष्ट झालेल्या अन्नाचे सेवन केल्याने मनुष्य, पशु, पक्षी इत्यादी सर्व पाण्या प्राण्यांना पुष्टी मिळते. औषधीत आणि वनस्पतीत शरीराला पुष्ट करण्याची शक्ती आहे, ती चंद्राकडून येत असते. वैनतेय सोमम पिब सोमम पिबतु वृत्रहा सोमम धनस्य सोमिनो मह्यम ददातु सोमिना. श्री सुक्त बावीस. चंद्राची ती पोषण शक्ती ही त्याची स्वतःची नसून भगवंताचीच आहे. <clears throat> भगवंत चंद्राला निमित्त करून सर्वांचे पोषण करीत असतात. अशा या सोम श्री विष्णूंजवळ कृतज्ञता व्यक्त करू. पाचशे सहा. पुरुजित, सर्वांवर विजय मिळवणारा. पुरुजित कुंती भोजस्य शैब्यस्य नरपुंगवः. गीता एक पाच. पुरुजित आणि कुंतीभोज हे दोघेही कुंतीचे भाऊ असल्याने पांडवांचे मामा आहेत. असे असूनही ते पक्षपाती असल्याने त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी उभे राहिले <clears throat> आणि ते दोघेही या युद्धात द्रोणाचार्यांकडून मारले गेले. पुरुजित हा गुणविशेष वाचक आहे, महान पराक्रमी, विजयी वीर, पण तरी तेथे भगवंताचे अनुष्ठान पाहिजे. या सर्वांना खेळवणारा, त्यांना विजयी अथवा पराजित करणारा तो पुरुजित. पुर म्हणजे नगर, देह, विश्व या सर्वांवर विजय मिळवणारा. शंकराने तीन अभेद्य अशा त्रिपुरांचा शत्रूंचा नाश करून तीन पुरे जिंकली, तर परमात्मा हा अंतर्बाह्य सर्व इंद्रिय आणि विश्व जिंकतो. अशा पुरुजित श्री विष्णूंना शरण जाऊ. <clears throat> पाचशे सात. पुरुषोत्तम, विश्वरूप सर्वोत्कृष्ट, सर्व सत्याधीश, अनभिषक्त <clears throat> पुरुषोत्तम पुरुरूप होय ब्रह्मांड स्वरूप. पाचशे सात. पुरुषोत्तम पुरुषोत्तम गीतेचा अकरावा अध्याय विश्वरूप आणि पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग नावाने लिहिला आहे. यात संपूर्णतः भगवंताचे वर्णन केले आहे. रूप, गुण, आकार आदी निर्गुण निराकार, सगुण साकार, स्थूल सूक्ष्म, व्यक्त अव्यक्त. पश्चिमे पार्थरूपाणी शतशोथ सहस्रशः नाना विधानी दिव्यानी नाना वर्णा कृतीनी च. गीता अकरा पाच. शेकडो सहस्र नानाविध दिव्य रूप पहा. अतोस्मी लोके वेदे च प्रथित पुरुषोत्तमः. गीता पंधरा अठरा. कारण मी क्षराहून अतीत आणि अक्षराहूनही उत्तम आहे, म्हणून लोकात आणि वेदात पुरुषोत्तम पुरुषोत्तमः या नावाने प्रसिद्ध आहे. अशा पुरुषोत्तमः श्री विष्णूंना त्रिवार वंदन.
पाचशे आठ विनय दश दुष्टांना दंड देणारा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी. गीता पाच अठरा. विनय म्हणजे नम्रता, लीनता, जी ज्ञानसंपन्नतेने प्राप्त होते. ज्याला अव्यक्ताचे अद्वैताचे ज्ञान झाल्याने तो सर्वत्र भगवत सत्ता मानतो. पण अहंकारी, अज्ञानी, मुजोर, सत्तांध, नास्तिक स्वतःलाच सर्वश्रेष्ठ समजतो व जनतेस वेठीस धरतो, त्याच्यावर अत्याचार करतो. अशा पाखंडींना वठणीवर आणण्यासाठी मी हातात दंड घेऊन उभा असतो. मामेश्वर्यम मदांधो दंड पाणीं न पश्यति तम भृष्यामि संपदभ्यो यस्य येच्छान्यमनुग्रहम. भागवत दहा सत्तावीस सोळा असे भगवंत भागवतात स्पष्ट सांगतात. इंद्र, ब्रह्मदेव, कालिया, शिशुपाल, दंतवक्त्र अशा अनेक असुर, दैत्य, राक्षस, राजे, कंसमामा, कौरव वगैरे दुष्टांना शासन करताना ते भावनेच्या आहारी जात नाहीत. म्हणून महाभारत घडले व पृथ्वीचा भार हलका केला. अशा विनय श्री विष्णूंना शरण जाऊन त्यांचे स्मरण करू. पाचशे नऊ जय हो सर्वांना जिंकणारा, सर्वत्र विजयी. यतो धर्मस्ततो जय. जेथे धर्म आहे तेथे न्याय आहे, तेथे नीती आहे, तेथे जय निश्चितच आहे. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. गीता अठरा अठ्याहत्तर. संपूर्ण गीतेचं गमक या एका श्लोकात आहे, जे कालातीत आहे. महाभारताचे मूळ नाव जय होते. त्यातील शांतीपर्वात गीता सांगितली आहे. तीनशे सेहेचाळीस, दहा, तीनशे अठ्ठेचाळीस आणि आठ. तसंच श्री विष्णू सहस्रनाम महाभारत अनुशासन पर्व एकशे पस्तीस चौदा ते एकशे वीस अर्थात जय या ग्रंथातील असून प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितली आहेत. जे स्वतःच जय आहे हा मन, कृती, वाणी, वर्तन, नैपुण्य, कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्वाने सर्व परिपूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे. जय हे त्याचे वैभव भांडार आहे. तो न्याय, नीती, धर्माचे वर्तन करणाऱ्याला जय प्राप्त करून देतो, म्हणून आपण त्याचा जय जयकार करतो. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. अशी अर्थतेने आपण त्याची आरती करू करतो. तर ओम जय भगवद्गीते, जय भगवद्गीते, अशी गीतेशी आरती करतो. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय नारायण नारायण हरी हरी, जय श्रीराम जय जय रघुवीर समर्थ असा पुकारा करतो. जय माता जय भारत जय शिवाजी हे सर्व आदरणीय, आचरणीय, वंदनीय, पूजनीय आहेत. त्यांच्याप्रती प्रेमरस जागृत होतो. ज्यांनी सर्व काही जिंकले आहे, षड्रिपूंवर मात केली, आधिभौतिक, आधिदैविक, आध्यात्मिक, अंतर्बाह्य विकास केले आहे, अशा जय श्री विष्णूंचा जय जयकार करू. पाचशे दहा. सत्यसंध. <clears throat> सत्यप्रतिज्ञ, सत्य हे ज्याचे अनुसंधान आहे, जो सत शाश्वत नित्य निरंतर आहे, सत्य हे ज्याचे व्रत आहे. धृतराष्ट्र एक पुत्र सत्यसंध हो. राम विष्णू कृष्ण शिव सत्यसंघ प्रभू बधिकरी एही अनहो चर्म कहती बदाईही वैदेही तव रघुपती जानत सब कारण उठे हरशी सुरकाजू सवारन. वैदेही म्हणाली, हे सत्यसंध प्रभू, मला या सुवर्णमृगाचे कातडे आणून द्या. ही रचलेली माया हे जाणून देखील सत्यसंध वचनबद्ध श्रीराम आपल्या देवताचे कार्य करण्यासाठी आनंदाने उठले. गंगापुत्र भीष्म हे सत्यसंधच होते. त्यांची भीष्म प्रतिज्ञा अटळ होती. ते आजन्म ब्रह्मचारी राहिले. सत्यसंकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ. एका महान व्रतस्थ राजाने प्राणावर उदार होऊन एका ब्राह्मणाचे रक्षण केल्याने तो स्वर्गवासी झाला. असा सत्यसंधचा उल्लेख महाभारताच्या शांती पर्वात आढळतो. प्राण जाये पर वचन न जाये, दिलेला शब्द पाळताना प्राण गेला तरी चालेल. तेजो वारी मृदाम यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धामना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमही. भागवत मंगलाचरण एक एक. स्वतःच्या तेजाने जो अनन्य भक्तांच्या मनातील मायेचा अंधार पूर्णपणे नाहीसा करतो, त्या एकमेवा द्वितीय परमसत्य परमात्म्याचे माया निरसनासाठी आम्ही ध्यान करतो. अनन्य भक्ताला सतची जाणीव झाल्यानंतर सत त्याच्याशी संधी करतो. तो परमात्म्याशी जोडला सांधला जातो. ते द्वैतातून अद्वैतात येतात. सत्यसंधचा साक्षात्कार होतो. अशा सत्यसंध श्री विष्णूंची आपल्यावरही कृपा हो.
पाचशे अकरा. दाशारह. दाशार्ह कुळाचा वंशज. दाशार्ह वृष्ण अंधक भोज सात्वता मध्वर्बुदा मा माथुर शूरसेना विसर्जनाः कुकुराः कुंतयश्च मितस्ततेस्ततः विसृज्य सौहृदम. भागवत अकरा तीस अठरा. दाशार्ह, वृष्णी, अंधक, भोज, सात्वत वगैरे वंशातील लोक आपापसातील प्रेम विसरून एकमेकांना मारू लागले. महाभारत आर्षग्रंथामध्ये अनेक कुळांचा उल्लेख येतो. कधी राजे, प्रदेश, माता किंवा पिताच्या नावावरून तो वंश ओळखला जातो. अशी अनेक नावे, रूपे, गुण, राज्य, वंश झाले तरी या सर्वांचा सत्ताधीश भगवंतच आहे. म्हणून दाशार्ह स्वामी विष्णू वंदनीय आहेत. पाचशे बारा. सात्वताम पती. सात्वत तंत्र रचणाऱ्यांचा स्वामी विष्णू. यादव, यदुवंशी. एक वर्णसंकर जात. एक प्राचीन देश. नारद पंचरात्र. तृतीय तृतीय ऋषिसर्गम च दावर्षि तोपेत्य सहा तत्तंत्रम सात्वतमाचष्ट निष्कर्म्यम कर्मणाम यतः. भागवत एक तीन आठ. भगवंताच्या चोवीस अवतारांपैकी पहिल्या कौमार सर्गात सनक, सनातन, सनंदन, सनतकुमार अशा चार ब्राह्मणांच्या रूपाने कठीण ब्रह्मचर्य पालन केले. दुसऱ्यात सृष्टी कल्याणासाठी रसातळातून बाहेर काढण्यासाठी वराह रूप धारण केले. तर ऋषी सर्गात देवर्षी नारदांच्या रूपाने तिसरा अवतार घेतला आणि सात्वत तंत्राचा म्हणजेच नारद पांचरात्राचा उपदेश केला. या तंत्रात कर्म करूनच कर्मबंधनातून मुक्ती कशी मिळते याचे वर्णन केले आहे. पंचरात्रस्य वल्कलस्य वक्ता नारायण स्वयं. पंचरात्राचा उपदेश प्रथम उपदेश वक्ता स्वयं श्री नारायण आहे. कृष्ण कृष्णोपनिषद, गोपालतापनी उपनिषद, राम रहस्य उपनिषद, वासुदेव उपनिषद, नृसिंह तापनी उपनि उपनिषदातून वैष्णव मंत्र, कर्म, आचरण, आध्यात्मिक रहस्य यांचे सांगोपांग वर्णन येते. भक्तासाठी अपरिमित ज्ञान केवळ दैवी पुरुष एक वासुदेवच, ज्यात वासुदेव, संकर्षण, अनिरुद्ध, प्रद्युम्न अशा चारही व्यूहांची अभिव्यक्ती आहे. सात्वत तंत्रामध्ये श्री नारदाचे पूर्वचरित्र, त्यांचा अधिकार, कार्य, भक्ती, ज्ञान यांचा उहापोह आहे. नारदांच्या सांगण्यावरून भगवंताच्या भक्तिरसाचे प्रेमगायन म्हणजेच भागवत पुराण रचल्याने व्यासांना झालेला संतोष, ध्रुव, प्रल्हाद यांना दिलेले मंत्र, कंसात निर्माण केलेले मृत्यूभय अशा अनेक घटनांचे भागवत लिहून घेतले. या सर्वांचा सूत्रधार स्वामी अर्थातच सातुताम पतीचे श्री विष्णूंचे आपण दास होऊ. अशा प्रकारे श्लोक क्रमांक सदुसष्ट आणि नाम पाचशे बारा येथे संपन्न झाली. हरि ओम.